नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण काळावालाची रस्सा भाजी कशी बनवायची ते बघणार आहे. तर इथे बघा, एक वाटी काळवाल घेतलेला आहे. आता बरेच ठिकाणी काळेवाल बोललं जातं, काही ठिकाणी श्रावणी घेवडासुद्धा बोललं जातं. चवीला अप्रतिम अशी ही भाजी तयार होते. तर चला सुरुवात करूया. तर आता हे काळेवाल आपण कुकरला शिजवून घेणार आहे. तर इथे बघा, कुकर गरम झालेला आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे वाल घालून घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे आणि 3 शिट्ट्या आपल्याला याच्या करून घ्यायच्या आहे. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकर पूर्ण थंड झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, वाल जेवढे छान शिजतील तेवढी आपली ही भाजी मिळून येते आणि चविष्टसुद्धा होते. तर तुम्ही इथे बघू शकता, छान असे वाल शिजलेले आहे. आतलं यातलं जे पाणी आहे ते पाणी आपल्याला अजिबात घ्यायचं नाही, कारण हे जर पाणी वापरलं तर ही भाजी आहे ना पूर्ण काळी होते. आता वालाच्या भाजीसाठी आपल्याला एक वाटण तयार करायचं आहे. तर त्या वाटणासाठी काय काय घेतलेलं आहे इथे बघा, 2 चमचे किसलेलं खोबरं, 1 चमचा तीळ, 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा भरून शिजवलेले हे काळेवाल घेतलेले आहे आणि मुठभर कोथिंबीर. आता ही मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालून घ्यायची आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून हे बारीक वाटण तयार करायचं आहे. त्यामुळे काय होतं, भाजी छान अशी मिळून येते आणि घट्टही होते. आता हे आपण बारीक करून घेऊ. तर बघा, गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. इथे मी 4 चमचे तेल घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तेल घालायचं आहे, कारण ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त घातलं की ती भाजी अतिशय चविष्ट होते. तर बघा, तेल गरम झालेलं आहे, त्यामध्येच घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी. छान असं आपल्याला फुलवून घ्यायचं आहे. तर बघा, जिरं मोहरी छान असं फुललेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही सुके मसाले घालायचे आहे. यामध्ये 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा काश्मीरी तिखट. आता हे आपण पूर्ण मिक्स करून घेऊ. एकदा तेल तापल्यानंतर जिरं मोहरी फुलले की गॅस कमी करायचा आणि नंतर मसाले घालायचे, त्यामुळे तरी छान येते आणि मसाला आपला जळत नाही. आता यामध्ये आपण जे वाटण केलेलं आहे ते वाटण यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
तर छान असं परतून घेतलेलं आहे आणि तेलसुद्धा सुटलेलं आहे, कारण यामध्ये आपण खोबरं आणि तीळ हे कच्चंच घेतलेलं आहे. छान असं परतून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला शिजवलेले वाल आणि यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. इथे मी अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे, हे यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मसाले घालायचे आहे आणि पाणीसुद्धा तुम्हाला किती हवं आहे, घट्ट पातळ त्यानुसार तुम्ही पाणी टाकायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ आणि थोडीशी कोथिंबीर. तर आता हे सगळं आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला बाकी कोणतेही मसाले वापरायचे नाही. अतिशय सुंदर अशी ही भाजी तयार होते. आता यावरती आपण झाकण ठेवू आणि 3 ते 4 मिनिटे आपण हे परत शिजवून घेणार आहे. तर 4 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता अतिशय सुंदर अशी भाजी आपली शिजलेली आहे आणि घट्ट पातळसुद्धा तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीची ही भाजी, मसालेसुद्धा एकदम परफेक्ट झालेले आहे आणि खूप अशी टेस्टी. तुम्ही भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबरसुद्धा खाऊ शकता. आता श्रावण महिना म्हटलं आणि पावसाळा म्हटलं काही ह्या वालाच्या ज्या शेंगा असतात त्या बाजारामध्ये भरपूर प्रमाणात येतात. तर अशा पद्धतीची ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आठवड्यातून तुम्हाला मुलं 2 ते 3 वेळा तरी बनवायला सांगतील, एवढी टेस्टी ही काळ्या वालाची भाजी होते. तर अशा पद्धतीची ही भाजी तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.